बोला मंडळी. मंडळी, मराठा आरक्षणाचा प्रश्न कित्येक वर्षापासून पेटला होता. आंदोलने झाली, उपोषण झाले, कित्येकांनी आपले प्राण गमावले. पण आज आपण एका अशा टप्प्यावर उभे आहोत जिथे या लढ्याला एक मोठं यश मिळालं आहे. मंडळी, राज्य सरकारने अखेर मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला मान्यता दिली आहे आणि हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. शासन निर्णयही काढण्यात आला आहे. म्हणजे आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता याचा थेट फायदा काय होणार? तर मंडळी, या निर्णयामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. कारण सरकारच्या या निर्णयानुसार हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदीचा आधार घेऊन मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या जातीचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. हे प्रमाणपत्र मात्र गाव पातळीवर गठीत केलेल्या समितीमार्फत योग्य तपासणी आणि पडताळणी झाल्यानंतरच दिले जाणार आहे. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की या GR मध्ये एक छोटासा शब्द लिहिला गेला होता आणि हा शब्द संपूर्ण प्रकरणात वादग्रस्त ठरला. तो शब्द म्हणजे पात्र व्यक्ती. सरकारने सुरुवातीला GR काढताना म्हटलं होतं की पात्र व्यक्तींना कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल. हे ऐकायला साधं वाटतं, पण जरांगे पाटील यांनी जेव्हा हा GR नीट वाचला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पात्र हा शब्द जर राहिला तर अनेक मराठा बांधव या तरतुदीपासून वंचित राहतील. आणि मग काय, manoj jarange Patil यांनी ताबडतोब यावर आक्षेप घेतला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा शब्द जर राहिला तर लाभार्थ्यांची संख्या कमी होऊ शकते, त्यामुळे हा शब्द तात्काळ काढावा. आणि मंडळी, त्यांच्या भूमिकेवर राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः पुढाकार घेऊन या GR मधून पात्र हा शब्द वगळून टाकला. मंडळी, हा शब्द जर राहिला असता तर कित्येक मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळणं कठीण झालं असतं. पण जरांगे यांच्या तीव्र भूमिकेमुळे आणि आग्रहामुळे हा अडथळा दूर झाला आहे आणि आता कुणबी प्रमाणपत्र मिळणाऱ्या मराठा बांधवांची संख्या निश्चितच वाढणार आहे. आता याचा थेट परिणाम काय झाला तर मंडळी, सरकारने काढलेल्या या GRची लवकरच अंमलबजावणी सुरू होणार आहे. गाव पातळीवर पुरावे तपासले जातील, पडताळणी केली जाते आणि त्यानंतर मराठा व्यक्तींना कुणबी असल्याचे प्रमाणपत्र दिले जाणार आहे. याचे थेट रूपांतर ओबीसी आरक्षणाच्या हक्कात होईल. म्हणजे जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळे लाखो मराठा कुटुंबाच्या आशा आकांक्षा पुन्हा प्रज्वलित होणार आहे. आणि म्हणूनच आता जरांगे पाटील यांच्या दीर्घ लढ्याचा मोठा परिणाम प्रत्यक्ष दिसू लागलाय. मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात आणि अगदी गावोगावी या निर्णयाचं स्वागत होत आहे. लोक आनंद व्यक्त करत आहेत, जल्लोष करत आहेत, कारण हा केवळ एक GR नाही, हा एक मराठा आंदोलनाच्या संघर्षाचं फलित आहे, समाजाच्या चिकाटीचं यश आहे आणि भविष्याचा मार्ग आहे. शेवटी मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय खरंच मराठा समाजाला न्याय देईल का? तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हो, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि विश्लेषण मी पुढेही तुम्हाला देणार आहोत. धन्यवाद मंडळी.